नमस्कार. विजय तारी, पत्रकार संघाचा आजीव सदस्य. बहिणाबाईंची एक चांगली कविता आहे. माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागी भिडे, आत्या म्हणता म्हणता केवढं अंतर पडे, ताता म्हणता म्हणता जीभ दातामध्ये अडे व काका म्हणता म्हणता कशी मांगा मांगा दडे. जिजी, जिजी म्हणजे ऐरणी भाषेत मावशी. जिजी म्हणता म्हणता जिभेला मिळे निवारा व सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. सासू, सासू याचा अर्थ सारख्या सूचना आणि सून म्हणजे सूचना नको. असं साधं गणित आहे ते, संसारिक आहे. आणि ते असं म्हणतात, कधी प्रीतीचा गुलाब फुलतो, कधी द्वेषाचा काटा सलतो, कधी जिव्हाळा इथे लाभतो, कधी जिवारी गाव, याला जीवन ऐसे नाव, जीवन ऐसे नाव. आज मराठी शाळा ओस पडल्या आहेत आणि इंग्रजी शाळा म्हणजे कॉन्व्हेंट शाळा भरभरून वाहत आहेत. त्याच्यावर एक फुटाणे सरांची एक सुंदर कविता आहे, वात्रटिका अर्थात प्रवेशिका, प्रवेश. मुलाच्या शाळेच्या प्रवेशासाठी आईने 16 सोमवार केले, वडिलांनी 16 शनिवार केले. चिरंजीवाला बरोबर घेऊन दोघे जेव्हा शाळेत गेले, त्या प्रिन्सिपल खिशाकडे बघून हसला. टेबलाखालून पैसे ठेवताच पोरगा वर्गात बसला. पैशाची शाळेला गरज आहे, शाळेची मुलाला गरज आहे, मुलाची या देशाला गरज आहे. अहो, गरजेला पैशाची तहान आहे, म्हणूनच आमचा देश महान आहे. हे वास्तव आहे अर्थात आताच्या याच्यामुळे, कारण मराठी शाळाच खरोखर ओस पडल्या आहेत आणि मग इंग्रजी शाळांचाच तुफान वय वाढलेलं आहे आणि प्रत्येक पालक आपल्या मुलाला इंग्रजी शाळेमध्येच घालतो. मराठी शाळेचे आज आपण अभिजात मराठी, अभिजात मराठी वगैरे म्हणतो, पण ते काय ठीक आहे, आपण ते सर्वांबरोबर म्हणजे वातावरणाबरोबर राहावं लागते आणि सगळ्यांबरोबर तसं मिसळावं लागतंय. हा समाजच तसा आहे. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस, उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं. अरे प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं, मेघापर्यंत पोचलेलं. असं म्हणतात, आभाळ हटता हटत नाही, माती मिटता मिटत नाही. आभाळ आणि माती या दोघांच्या संघर्षात तुमच्या आमच्या जखमांचं देणं फिट्टा फिटत नाही, फिट्टा फिटत नाही. भविष्यकाळ. चातुर्वर्ण्यांचं विष आमच्या मेंदूत कालवलं गेलं आणि या विषारी धुंदीत मुठभर मोगलांच्या, मुठभर इंग्रजांच्या टाकसाळीत तयार झालेल्या नाण्याचं लक्ष्मीपूजन निर्लज्जपणे आम्ही केलं. जातीभेदाच्या खडकावर सर्वधर्म समभावाचं वृक्षारोपण झालं आणि फळाची अपेक्षा करीत असतानाच त्या खडकानंच धर्मांतर केलं. उद्याच्या अंधाराला सांगेल भविष्यकाळ की भारतातही कधी कधी उगवत होती सकाळ. आज दिवसच असे आहेत, लायकीपेक्षा जास्त प्रसिद्धी काहींच्या डोक्यात जाते असं म्हणतात आणि माध्यमांची भूक मात्र त्याच त्याच बातम्या पुन्हा पुन्हा देते. तर माध्यमं म्हणतात उद्याचा इतिहास क्षणोक्षणी नोंदवावा लागतो आणि नेत्यांचा ब्लॅक बॉक्स हयातीतच शोधावा लागतो. हे वास्तव आहे अर्थात. आता मंगेशकर फॅमिलीबद्दल असं म्हणतात, म्हणजे चारी भावंडांवर आहे. लता नावाचे आकाश जणू शारदेचा भास, आशा नावाची लहर जणू मंगेशाचा ध्यास, मीना नावाचा तरंग रंगे कोवळ्या मनात, उषा नावाची पाट लोकसंगीताचा तो थाट, दीनानाथांचे हृदय माया बोलीची ती लय, पाचही भावंडांचे गाणे साऱ्या जगाला सवय, साऱ्या जगाला सवय. प्रेमधवन साहेबांच्याही चार ओळी आहेत त्याच्यावर, पण हिंदीमध्ये आहेत त्या. जेव्हा लताबाईंना, लता दिदींना भारतरत्न मिळालं तर त्यावेळेचे आहेत. रात सपने में मेरे आए कृष्णा मुरारी, मैंने पूछा हे गिरिधारी, कहा था तुमने हर युग में आओगे आपके दुख दर्द कष्ट मिटाने, इस युग में न आए तो क्या भूले वचन पुराने? बोल वचन नहीं भूला न भूला पीर पराई, मैंने अपने बदले अपनी बंसी भिजवाई, जो सात सुरों की मरुदान सुनाई. एक बार जो सुन ले उसे हो जाए मतवारा, उसके धुन पर एक भारत क्या झूम रहा है जग सारा. मैंने पूछा भगवान उस बंसी का कुछ पता है? हंसकर बोले वो तो भारत रत्न लता है, भारत रत्न लता है. कसे जगावे असे जगावे, छातीवर आव्हानांचे घेऊन अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्राची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे ज्याची इच्छा बलवत्तर, तयासी मार्ग मिळती सत्तर, नजर रोखोनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरते कवे तंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. काय पाय असावे जमिनीवरती कवे तंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे ये असा बेहत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
करून जावे बरेच काही जगातून या जाताना, करून जावे बरेच काही जगातून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे.